व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हे ड्रेस, ही साडी जी आहे ड्रेससाठी शिवायला आले, तर ह्याला फॉल लावलेला असतो. तर फॉल काढून बरेच जण देत नाहीत, तर कारण त्यांना सांगावं लागतं की फॉल, मी नेहमी सांगत असते फॉल काढून द्या, कारण हा खूप सांभाळून फॉल काढावं लागतं. आणि मला ज्या मदतीला येतात अगर मी त्यांना काढायला दिले तर ह्याचेही पैसे मला द्यावं लागतात. म्हणजे हे फॉल न काढता सहज उचलून साड्या पाठवून देतात, तर त्याचा हा हे असतं. आणि हे फॉल कुठल्याही कामाला येत नाहीत, कारण कॉटनचे असतात, एक तर वापरलेले असतात, परत ते कशालाही येत नाहीत, तर खाली घाण लागलेलं असतं, पण ह्याच्यात वेळ जातो. तर आजचा विषय म्हणजे जे क्लासेसबद्दल बऱ्याचदा प्रश्न येतात की तुम्ही क्लासेस घेतात का, तर नऊवारीचे मी क्लासेस घेते, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही. आणि व्हिडिओ शिलाईचे का टाकत नाहीत, तर त्याचं मी बऱ्याचदा उत्तर दिलं आहे. आत्ता मी 2-3 दिवस झाला लाईव्ह येते, त्याच्यात जे काही मी कटिंग हे ते आहे मी डायरेक्ट म्हणले ते हे करूया, कारण का होतं आहे व्हिडिओ जेव्हा मी शिलाईसाठी करते तर सगळ्या अँगलनी ते शूट घ्यावं लागतं, परत त्याला एडिट करावं लागतं, मग त्याच्यानंतर हे आणि त्याला व्ह्यूज काहीच नाही आले तर कुठंतरी वाटते बघतच नाहीत. मग एक दोघींनी मला हे सुचवलं की तुम्ही जेव्हा कटिंग करता तेव्हा तुम्ही डायरेक्ट येऊन अगर हे केलं तर बघूया, त्याला रिप्लाय चांगला आला तर कंटिन्यू करते. मला वाटतं 4 की 5 व्हिडिओ टाकलेत मी. एक तर सगळ्यात आधी टाकला तो अचानकच त्या दिवशी टॉपचा मी कटिंगचा आणि टॉपवरून कसा माप घ्यायचा डायरेक्ट आणि शिलाई हे जसं मी शिवते ते त्याच्यात सांगितलं आहे. मी माझ्या पद्धतीने शिवते तेही सांगते तुम्हाला, तर तुम्हाला त्याचा बेनिफिट नक्की होईल. आणि त्याला बऱ्यापैकी रिप्लाय आला. एका व्हिडिओला मला वाटतं 350, नंतर एकाला 450. त्याच्यानंतर मी ते मशीन स्वच्छ करून म्हणजे त्याची डीप क्लिनिंग करून त्याच्यानंतर ऑइल कसं करते त्याचा एक व्हिडिओ टाकला आहे. त्याला काहीतरी 250 लोकांनी पाहिलं तरी ठीक आहे, म्हणजे माझ्या मते की थोडं तरी लोकांना तो फायदा होतो शिलाईचा. आणि मला जसं जमतं तसं मी कटिंग करते, तसं शिवते, ते डायरेक्ट तुम्हाला मी दाखवत आहे. आज पण मी हे केलं, पण लाईट गेली म्हणून 2 पार्ट झाले, ते तुम्ही पहा. म्हणजे साडीमध्ये जे रेडीमेड ब्लाऊज असतं त्याच्यामध्ये रेडीमेड म्हणजे डिझाईन असलेलं, वर्क असलेलं, तर त्याच्यामध्ये आपणाला शिवायला खूप अडचणी येतात. ते कसं कट केलं आहे, कसं शिवलं आहे, कसं म्हणजे कसं कट करायचं, कसं ॲडजस्ट करायचं, हे मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. शिलाई बहुतेक आज केलं तर ते डायरेक्टच तुम्हाला बघायला भेटेल. बघूया रिप्लाय कसा येतो त्याच्यावरून आहे.
आत्ता साड्यांचे ड्रेसेस नवरात्रीसाठी जे काही आलेत त्याचे किंवा रेग्युलर जे आहेत ते नवरीचे ब्लाऊज ते आहेत ते तर शिवणं माझं चालूच आहे. हे आता असं काढताना निघतं का बघते, नाहीतर फाटलं जातं. हे साटीन आहे त्यामुळं ती भीती नाही आहे, नाहीतर काटाचं असेल ना तर खूप सावकाश काढावं लागतं काठपदराचं. हेही थोडी थोडी भीतच काढते मी. हे काम असतं, हे सुद्धा कामच आहे. आत्ता मी कटिंगला घेतलं, मला वाटलं ह्याचा काढलेलाच असेल तर नाही आहे. आणि मला ज्या मदत करायला येतात त्या फक्त घेऊन जातात, इथे कोणी माझ्यासोबत नसतं. पॅकिंग ते करायला हे करतात, मी कटिंग करून दिले की त्या घरी जाऊन हे करतात. आता इथं मध्ये कुठंतरी ही शिलाई खेचली जाते, तर मला ह्या कात्रीने हे करावं लागेल थोडंसं, नाहीतर साडी फाटण्याची भीती असते. हां, निघाला. तर अशा प्रकारे हे सगळं काम करावं लागतं. म्हणजे एक आहे जे तुम्ही जे हे करता ते तुम्हाला सगळंच यायला पाहिजे, दुसऱ्यावरती अवलंबून चालत नाही. शिलाईच्या माझ्या तरी कामामध्ये अचानक मला अर्जंट काम आला आणि ते मला येतच नाही, जरा मी बोलले तर तसं चालणार नाही, कारण मी साधं शिलाई धरून मी सगळे कामं करते ह्याचे शिलाईचे. म्हणजे ड्रेसेस तर शिवते, साड्यांचे हे शिवते, पण रिपेरिंगसाठी पण कोणी आलं तर ते सुद्धा मी काम करते. आधीपासून केलेलं त्याला नाही म्हणत नाही आहे. तर परत बऱ्याच ठिकाणी क्लास ते जेव्हा घेतो, ज्यांची बिलकुलच हे नाही अशा लोकांनाही मी फी न घेता बऱ्याच ठिकाणी मी शिकवते. ते व्हिडिओमध्ये जास्त तुम्हाला दिसत नाही, आता पुढे मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि नऊवारीच्या क्लाससाठी 500 रुपये फी आहे, एक साडी शिकवण्यात येते त्याच्यामध्ये, आणि 4 दिवस लागतं त्याला. तुमच्या ह्याच्या म्हणजे माझ्या वेळेनुसार तुम्ही प्रॅक्टिस जेवढं करेल तेवढं तुम्हाला ते जमत जाणार आहे. मी खाली ह्याला बघून बघून खोलते आणि तुमच्याशी बोलते. आणि त्याच्या सहावारीची पण तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आणि नंतरसुद्धा तुम्हाला क्लास केल्यानंतर पण कधीही अडचण आली तर मी सांगते, पण मी त्यावेळेस अवेलेबल असायला हवं. समजा मी मीटिंगमध्ये कुठं मी बाहेर आहे तर तेव्हा मी सांगते की असं असं मी बाहेर आहे, शक्यतो मी ॲडजस्ट करून त्यांना सांगून देते. पण व्हिडिओ कॉल केला आणि मी कॉल रिसीवच नाही केला तर त्यांना ते टायमिंग देऊन सांगते की ह्या ह्या टायमाला तुम्ही मला कॉल करा. त्यांना मी साड्या शिवताना अडचण आल्यानंतर त्यांचे प्रॉब्लेम मी सॉल्व करते. आता ऑनलाईन क्लासेसमध्ये तर हे होतं, ऑफलाईन क्लासेस तर घरी येऊन हे करतात, थोडंसं हे आत पडतं, बरेच जण विचारतात. तर लवकरच मी क्लासेसचं विचार करते वेगळ्या पद्धतीने, बाहेर कुठं जमतं का, कारण इथून मला जमत नाही आहे, घरी थोडंसं लांब पडतं यायला, बरेच जण ती अडचण येते. हा फॉल काढला, आता हा फॉल कुठल्याच कामाचा नसतो कारण वापरलेला असतो, घाण असतं. हा असंच जेव्हा कचरा आपला कपड्याचा जातो त्यावेळेस हेही जातं त्याच्यामध्ये. म्हणून सांगते की तुम्ही खोलून देत जावा. नाही म्हणलं तरी आता ह्याला सरळ निघालं, अगर खालची शिलाई नसती निघाली तर कधी कधी 20-25 मिनिट लागतात, तेवढा वेळ जातो त्याच्यामध्ये. तर ते एक अडचण असते ह्याची. आणि जे साडी बिडी फाटली हे केली तर तो एक प्रॉब्लेम होतो. एक मिनिट, कुठं हे झालं, हां ह्याचे धागे, कारण हे धागे आत्ता असं फॅन चालू केले की हे धागे घरभर पसरतात, तर मी हे धागे काढून घेते. हे पुसायला विसायला पण काय कामात नसतं, असं असतं. तर क्लासेसबद्दल मी सांगत होते, तर ते तर तुमचे डाऊट क्लिअर केले, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले. मेन जे मेन व्हिडिओ आहेत ते बघण्यात येत नाहीत बिलकुल. इतकं छान त्याच्यात मी माहिती देते. ऑर्डर आलेले असतात, जे आत्ता गणपतीत होते त्या व्हिडिओला बिलकुल व्ह्यूज नाही आहेत, कुठं 100 कुठं 50-60. तर मला वाटतं ते लॉंग व्हिडिओ पण टाकू की नको असं मला प्रश्न पडायला लागले, कारण कोण बघणारच नसेल तर टाकून मी काय करू, फक्त मला ऑर्डर येतात म्हणून मी टाकते, असं एक कोणाचं तर हे झालं. पण त्याच्यातून तुम्हाला डिटेल माहिती देते, आयडिया भेटते. तुम्ही जे शिवत असतील तर तुम्हाला त्याच्यात बरंच शिकायला मिळतं, ती एक गोष्ट आहे. त्याच्यानंतर जे मी आत्ता डायरेक्ट लाईव्ह येऊन शिकवायला लागले त्याचं अजून माझं टायमिंग ठरलेलं नाही आणि टायमिंग मी ठरवणार पण नाही आहे, कारण मला वाटलं कटिंग करताना की ही गोष्ट मी सांगू थोडं तर वेळ लागतं, कारण सांगत सांगत मला कटिंग करावं लागतं, सांगत सांगत मला शिवावं लागतं. मी डायरेक्ट कटिंग करायला गेले तर मी 10-15 मिनटात करेन, पण लाईव्हला कमीत कमी अर्धा तास म्हणजे डबल वेळ द्यावा लागतो. तर दिवसातून मला वाटतं एखादा वेळेस येऊन मी जे काही असेल, जे शिवण चालू आहे तसं बेसिक सुरुवातीपासूनचा प्रयत्न आहे कुंच्या बिंच्या शिकवण्याचा. सुरुवातीचे जे माझे व्हिडिओ आहे ते मला वाटतं वर्ष 2 वर्ष पूर्ण एक बेसिक कोर्स होतो असे मी व्हिडिओ टाकलेत. लंगोट टाकलेलं आहे, कुंची टाकलेलं आहे, दुपटं टाकलेलं आहे, परत त्यानंतर अंगोले टाकलेत, फ्रॉक आहे, नऊवारी साडी आहे, छोटी साडी आहे, मोठी साडी आहे, ब्राह्मणी साडी आहे, वन पीस आहे, परकर पोलके आहेत, परत स्कर्ट टॉप आहे. मला वाटतं खूप व्हिडिओ टाकले शिलाई आणि कटिंगचे. प्लीज तुम्ही ते सर्च करा आणि तुम्ही बघा, तुमचा एक बेसिक कोर्स होईल. पटकन एकदा बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येत नसेल तर परत परत ते व्हिडिओ बघा आणि काय समजत नसेल तर त्याच्या खाली कमेंट करा. आजच मला वाटतं कुठल्या तरी ह्याच्यावरती हे आले सहावारी साडी रेडी टू वेअरची, त्याच्यात आम्हाला समजलं नाही, कळत नाही असं बोलतात. तर ते एकदा पाहिल्यानंतर कळणार नाही तुम्हाला, खूप लक्ष देऊन पाहिल्यानंतर तुम्हाला ते लक्षात येईल की कसं काय त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, कारण मी माझ्या पद्धतीने शिवते तसंच मी ते सांगते व्हिडिओमध्ये जसं आहे तसं. त्याच्यात कुठल्या गोष्टी राहूनही जाऊ शकतात कधी कधी, तर तुम्हाला कुठली अडचण असेल तर तुम्ही नक्की विचारत जा कमेंटमध्ये. आणि जे काही व्हिडिओ लॉंग असतात, शॉर्ट व्हिडिओ तर पाहण्यात येतात, लॉंग व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल दिलेलं असतं, कपडा कुठला असतो, किती मीटर असतो, त्याला लेस काय वापरले किंवा डिझाईन काय केले, किती साडीमध्ये किती ड्रेसेस बसले, हे सविस्तर सांगते. जरा शिलाईचे व्हिडिओ तुम्ही त्याचे लक्ष देऊन पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की त्याच्यात डिटेल माहिती असते. शिकणाऱ्यांसाठी ते खूप उपयोगाचं आहे, शिवणाऱ्यांसाठी पण उपयोगाचं आहे. परत जे डिझाईन माझ्याकडे पाठवतात शिवण्यासाठी त्यांच्यासाठी पण उपयोगाचं आहे, म्हणजे एक अंदाज येतो त्याच्यामध्ये कशा पद्धतीने शिवतात ते. तर आजचा व्हिडिओ ह्याच्यावरतीच होता. लाईव्ह जेव्हा येईन मी ते रेकॉर्ड केलेले व्हिडिओ असतात ते नंतरही तुम्हाला चॅनलवरती दिसतात. आजचा ह्याच्यामध्ये हे झालं की थोडंसं कटिंग आखत होते तेवढ्यात मला वाटतं लाईट गेली, एक 50% हे झाल्यानंतर परत जेव्हा लाईट आली आणि वायफाय आला त्यानंतर परत दुसरा व्हिडिओ केला, पार्ट 1 पार्ट 2 असं टाकलं. तर प्लीज ते पार्ट 1 पाहिलं तर पार्ट 2 ही पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की साड्यामधले जे वर्कवाले ब्लाऊज असतात ते कशा पद्धतीने आपण कटिंग ॲडजस्ट करून करू शकतो. तर चालेल, छोटासा आजचा व्हिडिओ होता, तर अपडेट जे काय आहे द्यायचे देण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.